नाही नमस्कार दादा.
राजू शेठ नमस्कार. आज बैलपोळ्यानिमित्त शेतकऱ्यांसाठी काय ऑफर ठेवलेली आपण?
5,000चे ऑफर आहे. हो, बरा वाटतोय.
5,000ची ऑफर आहे. आणि आजचा बाजार कसा आहे बरं बैलपोळ्यानिमित्त? बरा वाटतोय.
हो, जोड्या 4.
किती जोडे आणलेले आहेत आपण विक्रीसाठी? 4 आणलेले आहेत का? एक नंबर जोडीची किंमत काय लावली आपण?
त्यांचे सांगायचे 75,
सांगायला 75,000 रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होईल?
फायनल 65.
फायनल 65 पर्यंत होईल. दाताला कसे ते?
करदाते
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे मेनची संपूर्ण कामाची गॅरंटी असणार आहे.
संपूर्ण कामाची
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
पूर्ण गॅरंटी
चॅनलच्या माध्यमातून आले 2-4 हजार रुपये कमी होणार आहेत.
करू अजून
आणि बैलपोळ्यानिमित्त 5,000 रुपये डिस्काउंट आहे जोडीच्या मागे.
डिस्काउंट. केवढ्याचा कसा होता 5,000 डिस्काउंट.
बरोबर. या जोडीचे सांगायला 71,000 रुपये आणि द्यायला मग फायनल 65 पर्यंत होतील.
त्यांचे 71, फायनल 65.
गावराने.
गावरान
बरोबर. मित्रांनो, प्रत्येक जोडीच्या मागे 5,000 रुपये डिस्काउंट आहे.
बाजू बाजू
जोडे चांगले आहेत, संपूर्ण कामाची गॅरंटी असलेल्या आणि गावरान माडवी खिल्लार अशा जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. अतिशय चांगला व्यवहार आहे मित्रांनो. प्रत्येक व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांचा नंबर टाकलेला असो. घ्या बरं जरा पुढे जोडी जोडी वगैरे पाहू शकता आपण. व्यवहार चांगला आहे मित्रांनो. आणि हा बाजार एकदम स्वस्त बाजार आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या या बाजारात येत असतात. आणि या ठिकाणी उदार पण व्यवहार होतो, कारण जोडे हे गॅरंटीचे असतात. दाताला कसे सेड मग?
करदाते ना
दाताला करदात आहेत. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत.
पुरं कामाची संपूर्ण संपूर्ण.
मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. हा सिंगल आहे का?
हा सिंगल आहे.
काय किंमत आहे सिंगलची?
त्याचे सांगायचे 32.
सांगायला 32,000 रुपये आणि द्यायला मग फायनल 28 पर्यंत होईल.
हो, फायनल 28.
कामाला पूर्ण चालू आहे, फुल गॅरंटी एकदम याची पण.
संपूर्ण कामाची गॅरंटी.
हा बाजूचा या करदाते तर काय ऑफर याची वाली?
या करदाते ना आपण. हो, फायनल 25.
फायनल 25 आहे.
हो,
मित्रांनो, प्रत्येक शेतकरीला परवडेल अशा किमतीचे आणलेले आहेत आणि आपल्याकडे उदारपणे व्यवहार होतो, कारण आपल्या जोड्या गॅरंटीचे असतात.
चालेल चालेल.
दाताला मग सेटा दाताला करदात आहेत.
करदाते तो.
या जोडीचे
त्यांचे सांगितलं तुम्हाला 75.
सांगितले गेले. बरोबर. मित्रांनो, आज त्यांनी 4-5 जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत आणि आज जोडीच्या मागे 5,000 रुपये डिस्काउंट आहे. बाजार चांगला आहे मित्रांनो. हा बाजार असा मित्रांनो तालुक्याचा बाजार आहे. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल असा बाजार आहे. या ठिकाणी उदार व्यवहार पण होतो आणि आपण प्रत्येक जोडीच्या माध्यमातून राजू शेठ यांचा नंबर टाकलेला असो. शेठ, आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
राजेंद्र पवार, 9359135259.
मोबाईल नंबर. बरोबर. मित्रांनो, मोबाईल नंबर सांगितलाय तसं आपण व्हिडिओच्या खाली पण नंबर टाकलेला असो. आणि बैलपोळ्यानिमित्त खास 5,000 रुपये ऑफर ठेवलेली त्यांनी. बाजार चांगला आहे मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी गावरान जोड्या विक्रीसाठी आणलेले आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. बाजार हा रविवारचा असो, सकाळी 8 वाजेपासून तर 12-1 वाजेपर्यंत चांगल्या पद्धतीने भरतो. 1 सप्टेंबरचा महिन्याचा पहिलाच बाजार आहे हा. पाहू शकता या ठिकाणी प्रॉपर या ठिकाणी दावा नसते. घरी पण गेले मित्रांनो, घरी पण तुम्हाला चांगल्या जोड्या भेटणार आहेत. व्यवहार चांगला आहे मित्रांनो त्यांचा आणि शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आणतात. म्हणजे तुम्हाला या ठिकाणी मित्रांनो 40,000 पासून 50-60 लाखाच्या मध्ये आपल्याला जोड्या भेटणार आहेत.
लेवल बी नाहीत ना, लेवल जे हजार भेटतात तर पण
कोयानी बावनी घरनी जवळी.
ले रे की चांगला फोटो ले तुला अण्णा काका ना उभा राह.
झाला का व्यवहार हा? बरा उभा राहा.
जाऊ मामा, उभा राहा.
आज डिस्काउंट बघ कसा.
अण्णा, झाला का व्यवहार यांचा?
हा
हो, झाला झाला.
कसा गेला व्यवहार आपण?
त्या हाकलून पैसे ना.
हाकलून पैसे कितीला गेलेला असा व्यवहार आपण?
हो, 59,000ला दिलेली,
59.
59.
आज 5,000 डिस्काउंट नाही त्यांना.
मित्रांनो, 5,000 रुपये डिस्काउंट बैल पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांना ऑफर ठेवलेली आपण.
हो,
69,000ला व्यवहार झालेला आहे. दादा, नाव काय आपल्याला?
नाना भावराव ठाकरे.
नाना भाऊराव ठाकरे. राहणार कुठले आपण? निंबोडीचे. बरोबर. तर मित्रांनो, दाताला कसे होते?
हे सापा द्या पहिले. काय दाताला करतात येत ना.
दाताला कसे होते? दाताला करदात होते. गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
पूर्ण पूर्ण
आणि बैलपोळ्यानिमित्त आपल्या जोडीच्या मागे 5,000 रुपये डिस्काउंट ठेवले आहेत.
डिस्काउंट ऑफर.
शेतकऱ्यांसाठी ऑफर आहे आजच्या. बरोबर, चालेल.
अण्णा उभा आहे. अण्णा नमस्कार.
नमस्कार.
आज बाजारामध्ये आपल्याकडे काय ऑफर आहे मग?
5,000 ऑफर दिली ना आपण जोडी.
5,000 ऑफर आहे आज. एक सकाळी आपली जोडी विक्री झालेली आणि शेतकऱ्यांसाठी आज बैलपोळ्यानिमित्त 5,000 रुपये ऑफर ठेवलेली आपण.
विक्री हो.
तर आज किती आणलेले जोडे आपण आज?
आपला 5 बैल होते आज.
5 बैल होते.
हो.
बाजार कसा आहे मातपोड्याचा?
बाजार चांगला वाटला.
चांगला वाटलाय बाजार आजचा. आज सकाळी एक जोडी विक्री झालेली आपली. आपली खरेदी कुठली असली मग?
आपली खरेदी खेती आहे तडोदाची होती.
खेती आणि तळोद्याची असली. ही जोडी का?
हो.
काय ऑफर यांची?
त्यांचे 55 सांगायचे,
सांगायला 55 आहे आणि द्यायला मग 50 पर्यंत.
द्यावाला 50.
या जोडी मागे पण 5,000 रुपये कमी होणार आहेत.
हा,
गावरान जोडी. दाताला कसे त्यांना मग?
दाताला 6 आहे.
दाखव बरं दात वगैरे. दाताला 6-6 दाते मित्रांनो. प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या आलेल्या आहेत. बाजार चांगला आहे आजचा पोळ्याचा आणि ऑफर पण ठेवलेली प्रत्येक व्यापाऱ्याने.
गावरान जोडे पूर्ण कामाला चाल.
कामाला पूर्ण चालू आहेत. मागितली कोणी जोडीला नाही का अजून?
मला आज काही माहिती नाही.
गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत. बरोबर. हा एक सिंगल आहे का?
हा, सिंगल आहे.
तर काय द्यायचं इथे?
त्याचे सांगायचे 38,
सांगायला 38 आहे आणि द्यायला मानना 30 किंवा 32 पर्यंत होणार आहे.
30-32 पर्यंत.
दाताला कसं आहे मग?
हा, करता दे ना तो
दाताला करतात आहेत. हाही पूर्ण कामाला चालू आहे. गॅरंटी वगैरेची संपूर्ण असणार आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत. आणि जोडीच्या तुम्ही ज्या किमती सांगितल्या 5,000 रुपये 100% कमी होणार आहेत.
कमी होणार.
घ्या बरं जरा पुढे. जोड्या वगैरे चांगल्या आहे मित्रांनो. गॅरंटीच्या जोड्या संपूर्ण. सकाळी त्यांचा एक जोडीचा व्यवहार झालेला आहे. कारण मित्रांनो व्यवहार चांगला आहे आणि उधार पण देतात. कारण संपूर्ण जोड्या हे गॅरंटीच्या असतात आणि प्रत्येक शेतकरीला पुरवडेल अशा किमतीच्या जोड्या त्या बाजारात आणत असतात. आता पोळ्यानंतर चांगले बाजार भरतील मित्रांनो. जरा ऊसतोडीच्या बैल वगैरे येतील आता. जोडी वगैरे चांगली आहे. एक सिंगल, एक सिंगलची पण किंमत सांगितली, जोडीची किंमत सांगितली आणि तो एक व्यवहार झालेला आहे, त्याचा व्यवहार झाला 69,000ला. तर अण्णा आपलं नाव नंबर सांगा बरं.
अण्णा गटरी फरकांडे 8600381512.
मोबाईल नंबर. बरोबर. आपली घरी पण दावा नसते, शेतकरी घरी पण आला तरी आपल्याला जोड्या भेटणार आहेत.
गरज
बरोबर, चालेल. योगी दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
आज बाजारामध्ये कोणाकडे 2,000 ऑफर आहे, कोणाकडे 5,000 ऑफर आहे. आपल्याकडे काय ऑफर आहे आज?
आपण बी 2000 कमी देऊ ना.
2,000 बैलपोळ्यानिमित्त शेतकऱ्यांसाठी ऑफर आहे.
हो हो, बरं.
आज दोन जोड्या विक्रीसाठी आणलेल्या आहेत आपण. कुठली खरेदी असते आपल्याला?
एक आहे देशी दादा.
खेत्याची खरेदी असते. आणि आपल्याकडे व्यवहार कसा होतो बाजारामध्ये?
आपल्या आकलून पैसे दादा,
हाकलून व्यवहार होतो. आणि ज्या तुमच्या ज्या जोड्या असतात त्या संपूर्ण गॅरंटी असतात.
गॅरंटीचे असतात.
तुम्ही ज्या किमती सांगितल्या त्याच्यामध्ये 5,000 रुपये डिस्काउंट होणार आहे.
हो हो, गरिबी असते दादा.
शेतकऱ्यांसाठी ऑफर आहे आज. आपली घरी पण दावा नसते. बरोबर. एक नंबर जोडीची किंमत काय मग?
सांगायची 60 आहे दादा,
सांगायला 60 आहे आणि द्यायला मग फक्त 55 पर्यंत होणार आहे.
55 पर्यंत देऊन टाकू.
बरोबर. आणि दाताला कसे दोघे?
एक करदा ते दादा,
दाताला दोघी करदात आहेत, गावरान जाते, कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत.
संपूर्ण गॅरंटी, गॅरंटी
मार्के भाषेचे आपण मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले 5-1 हजार रुपये 100% कमी होतील.
कमी करू.
या जोडीचे
यांची सांगायची 50 आहे दादा, पूर्ण झालेले
दात आपलं दाताला कसे ते? दाताला पूर्ण आहेत सांगायला 50 आहे आणि द्यायला मग फक्त 45 पर्यंत व्यवहार होणार आहे.
45 फक्त.
दातालाही मित्रांनो पूर्ण आलेले आहेत. कामाची गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण आहेत. मार्के बसेचे मालक असणार आहेत. चॅनलच्या माध्यमातून आले तर आज 5,000 रुपये डिस्काउंट या समजा तुम्ही. 2,000 सांगायचे ते पण 5,000 रुपये म्हणतील. घ्या बरं पुढे जरा. माडवीन गावरान जोडी आणलेली मित्रांनो त्यांनी. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर आपण प्रत्येक वेळेच्या माध्यमातून योगेश शेडे यांचा नंबर टाकलेला असो. यांची घरी पण दावा नसेल, अतिशय चांगला व्यवहार आहे आणि या ठिकाणी आपल्याला संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या भेटणार आहेत. प्रत्येक शेतकऱ्याला पुरवलेल्या अशा किमतीच्या जोड्या त्यांनी बाजारात आणत असतात. जर आता बाजार शांत आहेत, पोळ्यानंतर बाजार उठेल आता. ही पण जोडे चांगली आहे, पाहू शकता आपण या ठिकाणी. घ्या बरं पुढे जरा.
हे पाहू शकता मित्रांनो जोड्या वगैरे. गावरान, माळवी आणि खिल्लार अशा जोड्या येत राहतात या बाजारात. सहसा जास्त माळवी आणि गावरान येतं मित्रांनो. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या वगैरे चांगले आहेत, कामाची गॅरंटी असलेल्या. ज्या शेतकरी मित्रांना यायचं असेल तर आपण डिस्काउंट ठेवलेला आहे आज बैलपोळ्यानिमित्त, तर तुम्ही येऊ शकता त्या ठिकाणी खरेदीसाठी. तर आपलं नाव आणि नंबर सांगा बरं.
योगेश बोफरकांडे.
Mobile number?
8208301845.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितला आहे, तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा आणि खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
या पट्टा पट्टा 5000 रुपये मन पण लेवा लाईस.
हो बी काल आता पाहिजे असं
काय म्हणते काका?
चालली नाही येत का?
असं मग ना काय राखली काका?
काय राग नाही काही.
63,000 रुपये. तू बोल काका, तू टेपाना माग काका, मी टेपाना बोलतीस तू.
तुम्ही बी नेमन मागा ना बाय दादू. 40-45 ना कुठे पाहिलं भेटे
आज बोरा मागे पुढे देखले पहिले.
सगळे आहेत ना त्या.
10 वर्ष दाडा आहे तो.
हा वा.
या आता बाबा, हो बाबा, ते
ये रे बाबा पुढे ये.
नाही या वाहतो राहते.
धर ले देस का ले रे भो कदा त्या लेणार कदा भो आवय जंग कदा है. देख अभी 51 मांगे छे तुला 53 कोटा तुमने 51.
बरं आता तुम्ही
अरे एक
नाही बाळा, नाही बैल रे बैल.
ना द्या दे 52,000 ना बिल ठोक वय ठोक. हो जाऊ दे, त्याला खाऊ दे ना, काय बिन कमाई करा ना. बैल बी नवा
तुमचं आलं.
बैलवाला उभा राही ना.
काय?
हसराज भुरा पवार.
हसरात बुरा.
पवार. कुठले राहणार आपण?
तरडी तरडी.
तरडीचे.
तोडी चालली.
तात्या, व्यवहार कसा केलेला आहे आपण?
या का 52,000 मध्ये.
52,000ला आपण शेतकरीला आज ऑफर म्हणून दिलेली आहेत आज. बरं, उद्याचा बैल पोळा आहे म्हणून.
हा, करदाचे दोन्ही.
दाताला कसे होते हे दोघी? दाताला हे दोघी करदात होते. आपण यांना गॅरंटी काय दिली मग?
नागर व खर गाडी.
नागर वखरची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहेत. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
मालक रास.
52,000ला व्यवहार केलेला आहे आपण. आपल्याला यांचा व्यवहार आवडलाय का? बरोबर, व्यवहार आवडला मित्रांनो. शेतकरीने bailjodi घेतली आणि आज 5,000 रुपये डिस्काउंटने दिलेले आहेत आपण आज.
बेन किती देत आहे?
आज 10-20 हजार तिथे.
10-20 हजार रुपये.
10-20 हजार आणि नंतर 8 दिवसात देणार
8 10 दिन माग.
8 दिवसात पैसे
पैसे.
8 दिवस मग पैसे, आजच्या वरी पैसे.
देणार आहेत. बरोबर. व्यवहार आपण केलेला आहे का? नाव काय आपल्याला?
दिनेश निंबा पाटील, तामसवाडी.
कुठले आपण राहणार? बरोबर. मित्रांनो, यांनी व्यवहार केलेला आहे, 52,000ला व्यवहार केलेला आहे. बुराशेठ नमस्कार. चाळीसगावचे प्रख्यात व्यापारी बुराशेठ आलेले दावणीमध्ये आज. पैसे भेटून जातील. शेतकऱ्यांनी घेतलेले आहे आणि आज बैल पोळ्यानिमित्त 5,000 रुपये डिस्काउंटने bailjodi दिलेली आहे आपण. चला, बांधा जोडी.
60.
तुम्ही त्यांना 52 सांगितले आणि त्यांनी किती सांगितले मग तुम्हाला?
47. 46.
47 सांगितले का? बरोबर, देऊन टाका बैल पोळ्यानिमित्त आज.
बोले मला काय सौदा कर.
बोलले मालक.
सांग दिनात ना तुले, तू माझे दोन पॅडेले.
बोल तू. तू जरा 1500 करता त्या बैल बी 500 कर.
तुले ते युट्यूब आज मी दाखवलो का तुला युट्यूब मा आज विषय रे.
नाही त्या बैल बी मुळे तुला मुळे सुटणार त्या बैल बी 1000 रुपया 50,000 मा बैल सुटणार.
तू 14 वयल काय रे?
बोलाव हात सोडा.
आतली तो मला विषय.
चल 47 जरा आणि ठोका दे. चल जाऊ दे, तेवढी कॅपॅसिटी तेवढा 50 मग पडेल मला.
चालली जाय जा.
चलो. दिले काय?
बाट्या वा बाट्या आपल्याला नाही, हं. बरं चालते.
दिले काय?
हा, दिले दादा.
कसाला व्यवहार आहे? चला.
47.
फक्त 47,000ला व्यवहार झाले. दादा, नाव काय आपल्याला?
आता लय पहिले हो बाप दर त्याले
अरे सांग ना तू नाव.
कुठले आपण राहणार?
काय दे ना मग पैसा तुला मोज नाही.
वरखेडचा आहे. 47,000ला व्यवहार झालेला आहे. दाताला कशी होती जोडी?
6 7 8.
दाताला 6-7 होते. तर आपण गॅरंटी काय दिली ना मग?
वक्कर गाडी.
फक्त वखरान गाडीची गॅरंटी. बरोबर. मित्रांनो, 47,000ला व्यवहार झालेला आहे. जोडी पण चांगली आहे, गावरान जोडी. दाताला करदात होती. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशाचे मालक असणार होते.
95.
एकदम कमी किमतीमध्ये व्यवहार झालेला आहे. फक्त 47,000 दिलेला आहे मित्रांनो.